नमस्कार मित्रांनो, मी आत्ता आहे असला जबरदस्त स्पॉट आहे ना, म्हणजे माझ्या मागच्या बाजूला आहे नीरा नदी आणि माझ्या उजव्या हाताला ही आहे गुंजवणी नदी. म्हणजे नीरा आणि गुंजवणीचा जिथे संगम होतो तर अशा संगमाकाठी आपल्याकडे साडेचार गुंठ्याचे अठराशे स्क्वेअर फूटचे असे प्लॉट विकायला आलेले आहेत. आणि प्लॉट आहे आपले बरोबर समोर बघताय तुम्ही, ही जी भिंत आहे या भिंतीला लागून जे प्लॉट आहेत ते हे पाण्याला लागून आपल्याकडे प्लॉट विकायला आलेले आहेत. म्हणजे तुम्हाला एखादं फार्म हाऊस करायचं आहे, एखादं रिसॉर्ट करायचं आहे, जबरदस्त स्पॉट आहे. आणि हा पूर्ण एन ए प्लॉट आहे. महत्त्वाचं म्हणजे हा पूर्ण कमीत कमी दहा एकरचा पूर्ण हा लेआउट आहे आणि ह्याच्यामधले हे एन ए प्लॉट आहेत जे आपल्याकडे विकायला आलेले आहेत. बारा लाख रुपये गुंठा याप्रमाणे हे प्लॉट विकायचे. आणि हा समोर आहे संगम. तर पुण्यापासून फक्त पासष्ट किलोमीटर अंतरावरती आहे. त्यानंतर आपले नीरा जो हायवे आहे, मेन हायवेपासून हा प्रोजेक्ट साडेचार किलोमीटर अंतरावरती आहे. बऱ्याचशा लोकांनी, मी तुम्हाला प्रोजेक्ट आतून पण फिरून दाखवतो, लोकांनी बंगले वगैरे पण बांधलेले आहेत. तर असा हा प्रोजेक्ट नदी किनारी म्हणजे संगमा किनारी, नीरा नदी आणि गुंजवणी नदीच्या किनारी असलेला हा प्रोजेक्ट, फ्रंटेज हा सगळा व्ह्यू, बारा लाख रुपये गुंठा ह्याप्रमाणे प्रॉपर्टी विकायची आहे. व्हिजिट करायची असेल तर डायरेक्ट गुगल लोकेशन मी देणार आहे, तुम्ही डायरेक्ट येऊ शकता. इन्व्हेस्टमेंटसाठी चांगली संधी आहे. और ये है पानी का व्यू, मतलब पानी अपना यहाँ तक रहता है. देखो ये वॉल है जो कि बाउंड्री लाइन है और ये पानी का व्यू, मतलब यहाँ से सीधा डायरेक्ट पानी है. मतलब बारिश के पूरा जब जुलाई के आसपास बारिश जोर से होती है ना, फिर भी यहाँ तक पानी आता है, मतलब अपने प्लॉट के अंदर पानी आता नहीं. तो ये पानी का व्यू सामने है और आजू बाजू के डेवलपमेंट भी आपको दिखाता हूँ, आ जाओ. एन ए प्लॉटिंग केलेला प्रोजेक्ट आहे. प्रोजेक्टमध्ये सगळे नऊ मीटर बारा मीटरचे रोड सोडलेले आहेत. मागच्या बाजूला बघताय बंगले झालेले आहेत, बऱ्यापैकी लोकांनी प्लांटेशन केलेले आहेत. थोडंसं गोल फिरून दाखवतो. इकडे देखील बंगला झालेला आहे. त्यानंतर ह्या साईडला बघा आंब्याला मोहर आलाय बरं का. त्यानंतर हा एक बंगला झालेला आहे, हा बंगला देखील छान बांधला आहे. पण ह्या सगळ्या बंगल्यापेक्षा आपले प्लॉट जे आहेत ना ते डावे आहेत, कारण आपला प्लॉट आहे बघा ह्या साईडला समोर तुम्हाला नदी दिसते, तर ही आहे आपली नीरा आणि गुंजवणी नदीचा संगम. आणि हे आपले सगळे बाजूचे प्लॉट, सोबत हे एक छोटंसं लॉग हाऊस आहे. तर हा माझ्या ते अठराशे स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे, त्याच्यामध्ये छान नारळ आंबा लावलेला आहे आणि वुडन लॉग हाऊस आहे, थोडंसं रिपेअर करायला लागेल. तर हे देखील विकायचं आहे. अठराशे स्क्वेअर फूटमधलं प्रोजेक्टमध्ये तुम्हाला लाईट, पाण्याचं कनेक्शन मिळणार आहे, कच्चे रस्ते, डब्ल्यू बी एमचे रस्ते केलेले आहेत. पुण्यापासून साठ ते पासष्ट किलोमीटर अंतरावरती आहे. मेन आपला सातारा हायवेपासून भोरला आपण आतमध्ये येतो, साडेचार किलोमीटर अंतरावरती आहे. बारा लाख रुपये गुंठा ह्याप्रमाणे प्रॉपर्टी विकायची आहे. व्हिजिट करायची असेल तर फोन करा ताबडतोब.
और क्या मागताय यार. हा नजारा एक नंबर. तीनच प्लॉट शिल्लक आहेत, ताबडतोब फोन करा. Thank you.